पोचवणं हे सगळं चांगल्या पद्धतीने चालू आहे. जशी लाडकी बहीण ही योजना तळागाळातल्या महिलांना त्याचा मी आज जिकडं तिकडं ग्रामीण भागात फिरतो आहे तिथे त्या पद्धतीने बघितली जाते आणि त्याचा ॲडव्हान्टेज खूप मोठ्या प्रमाणात महायुती शासनाला होईल.
परवा जयंत पाटील आले होते, त्यावेळी त्यांनी असं म्हटलं की आमच्याकडे पण रती महारथी आहेत, असे स्टेटमेंट प्रशांत यादव यांनी वक्तव्य केलेलं आहे. आमच्याकडे रती महारथी आहेत. काय सर?
नाही, तो त्यांचा विषय ना, प्रत्येकाकडे रती महारथी असतात किंवा त्याच्याबद्दल मला सांगून काय फायदा आहे किंवा तो माझा काय प्रश्नच नाही ना.
जयंत पाटील असे म्हणाले की एवढं सगळं तुम्हाला शरद पवारांनी दिलं, तुमच्या वडिलांपासून दिलं, मग तुम्ही त्याला सोडलं कसं, असा प्रश्न जयंत पाटलांनी विचारला.
हे बघा, हा विचारायचा आहे मला वडिलांना आमच्या काय दिलं काय नाही हा वेगळा विषय आहे. इथं वडील असते ना, हयात असतानाच ही टीका करायची असते, ते असते तर त्याचं उत्तर त्यांनी दिलं असतं. माझ्यापुरतं सांगायचं झालं तर मी पहिल्यापासून दादांशी अटॅच आहे, माझ्यापुरतं बोलायचं झालं तर. आणि जे वेगवेगळे वक्तव्य करतात तर मी तुम्हाला नम्रतापूर्वक सांगतो, पवारसाहेब हे आमचं निष्ठेचं स्थान आहे. मी निवडणुकीमध्ये फारसं त्या बाबतीत बोलत नाही एवढ्यासाठीच की लोकांची एक समज गैरसमज वेगळे होऊ शकतात. आणि जी संस्था उभी आहे ती पूर्वीच्या ह्याच्यात आहे, मधल्या काळा आणि अजितदादांनंतरच्या काळात जी कॉलेजेस वगैरे आपण उभी केलेले, पवारसाहेबांचं योगदान नाही असं मी कधीही कुठेही काही म्हटलेलं नाही. त्यामुळे उगाच ते खोटे नाटे आरोप करत राहत आहेत, ते त्यांना आरोप कितीही करू दे, शेवटी आरोप करणं हे त्यांचं काम आहे.
आरोपावरनं सांगतो, तुम्हाला वारकरी संप्रदायाने महाविकास आघाडी महायुतीला सपोर्ट केलेला आहे. मात्र समोरचे तुमचे प्रतिस्पर्धी असं म्हणतात, आम्ही हिंदू आहोत, समोरच्या उमेदवाराला विचारा तुम्ही हिंदू मंदिरांसाठी किंवा मग हिंदू लोकांसाठी काय केलं?
म्हणजे नाही मला कळलं.
तुम्हाला ज्या
मी पहिली गोष्ट म्हणजे मी हिंदू, मुसलमान, ख्रिस्त, ईसाई ह्यातला कधी करत आलेलो नाही. मी एक माणूस आहे. माझ्यासमोर समाज म्हणजे माझ्या आजूबाजूला वावरणारा जो लोक आहे तो समाज आहे. मग हिंदू असो, मुस्लिम असो आणि कोण असो, आम्ही सगळे एक आहोत. मी कधीही जातीपातीचं राजकारण आजतागायत केलेलं नाही. त्यामुळे हे म्हणणंच कोणीतरी चुकीचं आहे, कारण आम्ही माणूस एवढंच मी डोळ्यासमोर माझ्या नजरेसमोर ठेवत आलेलो आहे आणि माणसाप्रमाणेच मी राहत असतो.
तर लोकांचं असं मत येते की शेखर निकमला मत म्हणजे भाजपला मत, म्हणजे अल्पसंख्याकांचं लोकांचं मत असं येतं की शेखर निकमला मत म्हणजे भाजपला मत. मुळात तुम्ही व्यक्ती ऐका सर, व्यक्तिमत्व चांगलं आहे, पण तुम्ही जे
नाही नाही, ही जी भूमिका आहे, ही भूमिका ते काही जे निवडक जे आहेत नेमलेले आहेत, काही कशाने नेमले असतील ते समजा, ते बाधित झालेले लोक त्याबाबतचे बोलत असतील. कारण मी आजही मी आता ती खाजगी भेट असल्यामुळे सांगत नाही, आजही अनेक मौलाना अनेक जणांना मी आशीर्वाद घेण्यासाठी भेटत असतो. त्यावेळी त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत ह्या जर आपण राजकारणाचा भाग असल्यामुळे आज राजकारण चालू असल्यामुळे मी त्या जाहीरपणे सांगत नाही. आणि भाजपला मत असं नाही, आमची तर युतीच आहे ना. महायुतीच्या माध्यमातून आपण जात असताना ती युती तिथे युती आहे, मत भाजपला किंवा असं काही नाही. आमचं मत राष्ट्रवादी काँग्रेसचा मी उमेदवार आहे, त्यामुळे ह्या महायुतीच्या माध्यमातून मी निवडणूक लढवतो आहे. पण आमची भूमिका आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून स्पष्ट आहे की अल्पसंख्याक समाजामध्ये हा आपला समाज आहे, याच्यावर कधीही कोण अन्यायकारक किंवा कधीही काय कशी भूमिका जर घेतली कोणी कोणी म्हणजे ह्या पद्धतीने जर वेगळ्या पद्धतीची भूमिका कोणी घेतली तर आमदारकी वगैरे ह्या छोट्या गोष्टी आहेत. आमदारकीमध्ये अडकून ह्या गोष्टीला कुठच्याही होणार नाही. पण मी तुम्हाला 100% खात्री देतो, गेल्या 10 वर्षाचा जर इतिहास बघितला तर कुठं दंगली घडल्या का, कुठं काय घडलं काय? हे जे वातावरण निव्वळ केलं जातं हे जातीय तेढ निर्माण करून राजकीय पोळी भाजण्यासाठीच केलं जातं, याच्यामध्ये दुसरं काहीही नाही.
सर, समोरच्या उमेदवाराचं आव्हान कितपत तुम्ही समजता?
हे बघा, निवडणुकीला ज्यावेळी उभा राहतो आपण तेव्हा ते आव्हानच असतं. असं नसतं ना कोणी उभा राहील, कोणी उभा राहील, काही राहील, काही असतं निवडणुका.
सर, राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी सामना होतोय, कसं पाहताय याकडे? म्हणजे पहिल्यांदा असं होतंय.
नाही, शेवटी जी निवडणूक आहे ती निवडणूक म्हणूनच गृहीत धरून घ्यावी लागते ना. ती राष्ट्रवादीने राष्ट्रवादी असो नाही तर आणि कोण असो, शेवटी तिचं महत्त्व वेगळंच आहे ना.
तुमच्या मतदारसंघामध्ये तुमच्या प्रचारासाठी मोठे कोणी दिग्गज नेते येणार आहेत का?
नाही, आदरणीय अजितदादा येऊन गेले. आता मुख्यमंत्री मला वाटतं 15 तारखेला दोन्हीच्या कोकणातल्या सभेसाठी खेड आणि गुहागरला येण्याचं चाललेलं आहे. आम्ही फार मोठ्या सभा किंवा अशा व्हाव्या होतील असं मला आत्ताच्या शेवटच्या टप्प्यात वाटत नाही, किंबहुना तसं फारसं काय आम्ही नियोजनही त्या बाबतीत केलेलं नाही.
तुमच्या मतदारसंघामध्ये कामं भरपूर झालेली आहेत, सर्व ज्या सुखसुविधा इथे झालेल्या आहेत, मात्र रोजगार निर्मितीसाठी काय तुमचा विचार असणार आहे?
एक लक्षात घेतलं पाहिजे, हा जो अपप्रचार केला जातो तो साफ चुकीचा आहे की काय सह्याद्री शिक्षण संस्थेमध्ये आज अनेक विद्यार्थी शिकले, ते नोकरीला लागले, त्याचा अर्थ त्यांना रोजगार मिळाला. आज अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या इंडस्ट्रीमध्ये काम करतात, वेगवेगळी इंडस्ट्री चालवतात, वेगवेगळ्या भागामध्ये काम करतात, म्हणजे ते विद्यार्थ्यांना रोजगारच मिळाला. मग हे रोजगार निर्मितीचं काम नाही का? मी ॲग्रिकल्चरमध्ये काम करत असताना जलसंधारणाचं काम करतो, कृषीचं करतो, प्रोसेसिंगचं करतो, फूड प्रोसेसिंगमध्ये वेस्टेज ऑफ फूड त्यालामध्ये व्हॅल्यू ॲडिशन घेऊन त्याचं काम करतो. आज आपण जांभळावर किंवा काजूवर किंवा फणसावर वाईन निर्मितीचं युनिट आपण चालू केलं आहे. पुढच्या काळात आपण क्लस्टर डेव्हलपमेंटमध्ये काजूचं युनिट चालू करतो आहे. मग फूड टेक्नॉलॉजीसाठी खाल प्रोसेसिंगसाठी आपण त्या संबंधी काम करतो आहे. त्यामुळे एखादं युनिटच्या माध्यमातून असं कोणी टीका करणं आणि विशेषतः संस्थेच्या जे टीका करतायत त्यांनी त्या करतो आहे. त्यामुळे एखादं युनिटच्या माध्यमातून असं कोणी टीका करणं आणि विशेषतः संस्थेच्या जे टीका करतायत त्यांनी त्या संस्थेचा निगडीत कधी काय हे केलं नाही काय सांगावं त्यांनी.
नाही सर, मला मला
काल सुभाष बने यांनी एक स्टेटमेंट केलं आहे की ही आताची निवडणूक ही पैशाची निवडणूक, असं एखादी स्टेटमेंट केलं काय?
तो त्यांचा अनुभव आला असेल त्यांना पैशाचा काय मला माहीत नाही ना.
पण त्यांना एकंदरीत नेमकं काय बोलायचं होतं?
आता त्यांनी पैशाचा उल्लेख केला त्याचं उत्तर मी काय देणार ना, मला काय करणार.
शेवटचा प्रश्न आहे की चिपळूणची नळपाणी योजना तुम्ही मंजूर केली, पण त्या ठिकाणी ग्रॅव्हिटी नळपाणी योजना मंजूर केली, पण मुळात रेड लाईन आणि ब्लू लाईन हा विषय अजूनही प्रलंबित आहे का?
पहिली गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, दोन भिन्न प्रश्न आहेत. नळपाणी योजना जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. गेले अनेक वर्ष अनेक जण म्हणत होते आम्ही ग्रॅव्हिटी आणणार, ग्रॅव्हिटी आणणार, पण मी तुम्हाला करून दाखवलं आहे. मी असं नाही म्हटलं की मी आणणार आहे. मी 3 महिन्यापूर्वी त्याचा TS मिळवला, तेव्हा लोकं मला हसली, TS काय आम्ही पण मिळवला होता. त्याच्यानंतर प्रमा मिळवली, तेव्हा पण लोकांनी हे केली. नंतर GR केला, मग पैशाची व्यवस्था केली, मग टेंडर केलं, टेंडर केल्यावर वर्क ऑर्डर केली, वर्क ऑर्डर केल्यानंतर कार्य चालू करण्याचा आदेश देखील काढून घेतला. एवढ्या जर स्पष्टपणे गोष्टी केल्या तरी ते म्हणणार असतील ह्यांनी कायच केलं नाही, तर त्यांची बुद्धीची ते हे आहे ना.
सर, एक सर्वसाधारण एक प्रश्न आहे की
तुम्हाला रमेशभाई कदमांना बोलायचं आहे का? नका, तुम्हाला रमेशभाई कदमांना बोलायचं आहे का लोकांचे?
नाही नाही, रमेशभाईंचा प्रश्नच नाही ना.
तुम्ही आता बोलत ना मी एक
अकोला MIDC असेल किंवा मग चिपळूणमध्ये MIDC आहे, खेर्डी MIDC असेल, तिथे जागा खूप मोकळी आहे. त्या जागेचा काय उपयोग करण्यासाठी तुमच्याकडे काय आहे का योजना?
नाही, जिथं जागा काय झालं आहे, पूर्वी सगळ्या जागा त्यांनी अलॉट करून घेतल्या. पण तुम्ही बघा, ती तुम्ही शोध घ्या, मी पण त्याच्यात कधी पडलो नव्हतं, पण मी आता त्याचा शोध घेतो की ज्या उद्देशाला जागा ज्यांना ज्यांनी घेतल्यात, कोणी कोणी मेडिकल कॉलेजसाठी जागा घेतली असेल, कोणी अन्य कारणासाठी जागा घेतली असेल, मग ती जागा आज त्यांच्याकडे आहे की त्यांनी विकल्यात त्या, मग हे विकता येतं का? हे सगळ्या गोष्टी अशा आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या तपासून इंडस्ट्री तिथं आणण्यासाठी आपण उदय सामंत साहेबांच्या माध्यमातून प्रयत्न करतो.
जागा घेतल्यात पण त्या ठिकाणी व्यवसाय उभे नाही आहेत.
शेवटचा प्रश्न आहे,
खूप.
मी आता तेच सांगितलं ना, याचा शोध घेतला पाहिजे, जागा कशासाठी कोणी घेतल्या आणि आता कोणी कोणाला विकल्या.
सर, चिपळूण संबंधीचा प्रश्न एकच, रेड लाईन आणि ब्लू लाईन हा लोकांचा समोर फार यक्ष प्रश्न आहे, तो कसा सोडवणार तुम्ही?
ठीक आहे, शेवटचा हा ब्लू लाईनचा.
रेड लाईन आणि ब्ल्यू लाईनबद्दल आपण जर सगळं जाणताय की मी वेळोवेळी हा प्रश्न सातत्याने विधानसभेत मांडला आहे, मंत्र्यांकडे मांडला आहे, मुख्यमंत्री महोदयांकडे मांडला आहे. हा प्रश्न गहन आहे. हा गहन असा आहे की तो झटकन उद्या सुटणारा नाही. हा पुऱ्या महाराष्ट्राचा प्रश्न आहे. पूर्ण महाराष्ट्राची पॉलिसी त्याच्यामध्ये ठरावी लागते. सेंट्रल गव्हर्नमेंट त्यात इन्व्हॉल्व असतं, कारण लाईन ती मारतात ती. आता ती उठेल असं मी म्हणत नाही, पण ती कमी होऊ शकते, कारण आपण जो गाळ काढला त्यामुळे यंदा पूर आला नाही, बघितलं तुम्ही. तो गाळ काढल्यामुळे त्याची जी व्याप्ती वाढलेली आहे ती शॉर्ट करता येईल आणि ती शॉर्ट करता एक भाग होईल आणि नंतर त्याला वेगळ्या मार्गाने कन्स्ट्रक्शन कसं चालू होईल, म्हणजे टिल्ट खाली घेऊन जर कन्स्ट्रक्शनची मुभा देता येते काय वगैरे, हे सगळे प्रश्न मुख्यमंत्री महोदय सोडवणार.
Thank you.
Okay, thank you.